मी ओबीसी समाजासाठी लढतोय, माझा मराठा आरक्षणाला विरोध नाही. इतर नेते सुद्धा तेच बोलताय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, मात्र टार्गेट मला केलं जात आहे. जरांगे खालच्या पातळीवर बोलताय. माणूस कमी शिकलेला असला तरी त्याच्यात सुसंस्कृतपणा असावा, असा टोला भुजबळांनी जरांगेंना लगावत त्यांच्यासोबत पिस्तूलवाले फिरतात, माझ्यासोबत तसे कोणी नाही. जालन्यात 200 पिस्तूल कुठून आले याचा शोध घ्यावा, असा गंभीर आरोप भुजबळ यांनी केलाय. आज येवला दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी म्हटलंय.
आम्ही सगळ्यांना आज दिल्लीपर्यंत कळवलं. त्या भारतीताई पवार जे आहेत, मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा कळवलं. आता मध्यंतरी तर मला कळलं होतं की बा 2000 2200पर्यंत काहीतरी भाव चालू आहे. आता परत पडलं की काय मला माहिती नाही.
1600 रुपये.
आता 1600पर्यंत आला आहे. तर बघू, पुन्हा एकदा प्रयत्न करूया. आता आंदोलन झाले, सगळं झालं, सगळं आता आपण दुसरं काय करू शकतो? कारण केंद्र सरकार, राज्य सरकारचं असेल तर झटपट आपण निर्णय घेऊ शकतो. केंद्र सरकारचं असं तर भरतच अख्ख्या देशाला ते लागू करतात ना कार्यक्रम, तो त्यांचा जो निर्णय असेल तो. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न मुंबईला जाऊन परत एकदा प्रयत्न करू आपण काय ते.
सर,
तरी 2,500, 2,500पर्यंत जरी चालला तरी काय हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा खाली गेलं की फारच नुकसान होतं.
अजितदादा भेटायला जाणार होते.
सर
अजितदादा भेटायला.
माझ्या काळामध्ये काय की त्याने ते पाहिलं की ते इथेनॉलचा सुद्धा प्रॉब्लेम, 2-3 प्रॉब्लेम्स होते. तर इथेनॉलचा प्रॉब्लेम तो पण काहीतरी 50-60% सुटला. आणि कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माहिती घेतल्यानंतर असं कळलं की कांद्याचे भाव जे आहेत 2200 2400 असे काहीतरी जात आहेत, थोडंफार बरं आहे. आणि मध्यंतरी मग ते जेव्हा ठरलं त्यावेळेला ती शपथविधी वगैरे राजस्थानचा वगैरे काही कुठल्या गोष्टी तसं, त्यामुळे ते राहिलं. परंतु जाणार आहे तेवढं मला परत कळलं आहे.
सर, पीक विमा असो किंवा गारपीट असो किंवा कांदा अनुदान असो, याची भरपाई लवकर मिळत नाही, शेतकऱ्यांना काही दिलासा मिळत नाही.
नाही नाही, असं नाही, शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा, पण एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ असे अनेक संकट येतात. त्यामुळे आता मागच्या वेळेला आपण तो काहीतरी जाहीर केला होता, ज्यांचं नियमित जे भरतात त्यांना 50,000 रुपयेपर्यंत मागचे 3 वर्ष जे नियमित भरलेले असतील कांद्याचं कर्जाच्या बाबतीमध्ये
हो, पीक कर्ज.
नाही तर पीक कर्ज होतं ते
कर्जमाफीची बाबतीत.
कर्जमाफीचा जो होता ना, आणि काही लोक आम्ही बाबा वेळेवर भरतो, तर ज्यांनी 3 वर्ष वेळेवर भरलेलं आहे त्यांना 50,000 रुपये काहीतरी द्यायचे ठरलं होते, ते सुद्धा द्यायला सुरुवात झाली, ते सुद्धा मिळाले. तर एक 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 मिळतात. पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी त्यांनी जो प्रथम पहिला जो भाग त्यांनी तो दिलेला आहे. आणि आता प्रत्येक कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये पीक विम्यावर अर्धा तास तरी चर्चा असतेच.
आणि त्यातून जे आहे की हे पीक कंपन्या ज्या आहेत यांनी कुठेतरी अडवू नये आणि त्यांनी जर अडवलं तर अपिलामध्ये जाता येतं. तर ती जी काही अपील असते, मग प्रांत लेवलला असेल किंवा कलेक्टर लेवलला असेल, ती ताबडतोब हातावेगळी करा, म्हणजे मग प्रश्न पुढे काही राहणार नाही. अशा वेगवेगळ्या सूचना ज्या दिल्या जात आहेत आणि त्याच्यावर पूर्णपणे जे आहे स्वतः आपला काय नाव धनंजय मुंडे कृषी मंत्री वगैरे जे आहेत, पणन मंत्री आहेत, हे सगळे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत.
सर, एक नेहमीचा प्रश्न आहे का ओबीसीसाठी तुम्ही भांडताय, फक्त ओबीसीच्या कोट्यातून देण्यात येऊ नये असं सर्वजण म्हणतात, पण तुम्हाला एकट्यालाच का टार्गेट केला जातोय असा सर्वांना एक प्रश्न पडला आहे.
ते आता मला काय माहिती, ते तुम्ही त्यांना विचारा ना, जे टार्गेट करतात मला त्यांना माहिती की भुजबळांना का टार्गेट करतात. तुम्ही आता सगळेच म्हणतात की फक्त ओबीसीला धक्का नको, ते आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवारसाहेब, काँग्रेस वगैरे सगळे म्हणतात, मलाच का टार्गेट करतात? तर ते आजपासून नाही, अनेक वर्षापासून करतच आलेले.
आणि टीका पण अशी म्हणजे
जरांगेंची भाषा बदलती जरांगेंची असं वाटतं तुम्हाला?
खालच्या थरावर जाऊन टीका केली जाते सर.
आता ते काय त्याची ज्याची त्याची संस्कृती, त्याच्याप्रमाणे ज्याचं शिक्षण, त्याची संस्कृती, त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. त्याला असं आहे की टीका करायला सुद्धा चांगले शब्द सापडतात ना, पण ते जर चांगल्या शब्दाचा जर अभ्यास नसेल तर मग काही शब्द वापरायचे आणि टीका करायची.
सतत एकेरी भाषेचा पण उल्लेख, म्हणजे सिनियर तुम्ही आहात, वयोवृद्ध आहात, तरी देखील एकेरी भाषा.
आता काय ना तो करतोय आता तो तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण असं. माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावची मंडळी जी आहेत कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत आहे, कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावं, हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूल हे सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, 200 बेकायदा पिस्तुलांची जी आहे आयात जालनामध्ये झालेली आहे, 200. आता तिकडचे वाळूवाले, माफिया, हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते काय शिकणार आहे?
पण हा वादाचा एंड काय?
वादाचा एंड काय? आता आम्ही अशा कुठल्या परिस्थितीमध्ये जे आहे, आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही पण म्हणतो आहोत.
आज सुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का? नाही. तर बाबा आमचंच अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथे सुद्धा तेच आहे. इथे तर 374 जाती 54% ओबीसी लोक आहेत. अरे याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही भेटणार नाही. बरं, याच्यामध्ये फार लहान लहान समाज आहे. एक छगन भुजबळ दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीन आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, जे काही डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, गिरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहे. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये. तर अजून यांचंच काही होत नाही. 9.5% 10% सुद्धा अजून मिळाले नाही आहेत. 27% आपण मागतोय सरकारमध्ये. आता हे आल्यानंतर दुसरं कोणाला काय भेटणार? आमचं म्हणणं की वेगळं त्यांना द्या, आणि मिळालं होतं, पण थोडीशी अडचण आहे. ते आता दूर क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा जे आहे त्याची सुद्धा तारीख लागलेली आहे. तिथे सुद्धा तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत, आयोग आहे, मार्ग काढतील. परंतु हा हट्टाग्रह घेईन तर मी त्या ओबीसीतच घेईन, तो हट्टाग्रह जर सरकार जर पुरं करायला लागलं तर ओबीसी समाजसुद्धा, जसं जर आम्ही सरकार म्हणून जर मराठा समाजाला घाबरत असू, घाबरतो म्हणजे का आम्हाला मराठा समाज मतदान करणार नाही म्हणून घाबरतात सगळे. तसंच दुसऱ्या समाजावर जर असा झाला अन्याय ओबीसी, तर तिथे सुद्धा तोच भाग आहे. मग ते पण म्हणतील की तुम्ही त्यांना घाबरून जर हे करत असाल तर आम्ही पण आहोत, आम्हाला कळतं की मतदान कोणाला करायचं. त्यामुळे सरकारला जे आहे दोन्ही बाजूनी जे आहे त्यांनाही आरक्षण द्यायला पाहिजे आणि ओबीसीला धक्का लागता कामा नये, ही भूमिका घेऊन जे आहे मध्यम मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करतं आणि मी पण पहिल्यापासून तोच प्रयत्न करतो.
जागर जनस्थानसाठी सचिन वखरे, येवला.